तुळशी वृंदावन आले बघा या छोट्या टेम्पोमध्ये, किती छान आहे बघा.
आपली मोठी आणि व- लहान मोठी आहे ही काही मोठी आहे आपली.
कुठली आपली पण? कोणती? इकडे पाठीमाग घ्या ना, इकडे शेवट पायरीपाशी.
उतरवायची कुठं जागा
तिकडंच त्या झाडाजवळ.
इड
हा या ठिकाणी उतरायची.
हा हा तिकडं.
आपलं सगळं घर बनलं पण घरासमोर काय तुळशी वृंदावन नव्हतं, त्याच्यामुळे काय बरोबर वाटत नव्हतं. तर या ठिकाणी आपल्याला ठेवायची आहे तुळशी वृंदावन. या कुंड्या जरा तिकडे सरकावं लागणार आहे आपल्याला. हे बघा वर पण खूप साऱ्या कुंड्या ठेवल्यात आपण आणि सग घराच्या सगळ्या बाजूने आपण झाडच झाडं लावलेले पूर्ण. अगदी चार पाच वर्षामध्ये ज्यावेळेस वाढतील हे झाडं त्यावेळेस खूप छान वाटेल या ठिकाणी. तर आता हा छोटा टेम्पो पाठीमागे घ्यायचा आहे. तुळशी वृंदावन या ठिकाणी आपल्याला उतरावं लागणार आहे. तर हे बघा इथपर्यंत आणला हा छोटा टेम्पो.
ये ना.
घ्यायची कुठे मला सांगा.
या बाई इथं हे कुंड्या बाजूला ठेवू ना या दोन तीन.
काय ते पायरीजवळ.
किती जड आहे ती?
दोनशे किलो.
बापरे, दोनशे किलो आहे, दोनशे किलो. किती आणले तुळशी तुम्ही? सहा.
चुली परी का हो?
हम्म
का तुम्ही ऑर्डर
वा वा वा. चूल केवढ्याला हो?
एकशे साठ.
एकशे साठ रुपयाला आम्हाला देऊन टाका ना एक.
घ्या ना मग.
<laughs> चुल्ले भारी.
देऊन टाका ती बी एक. तुमच्या काय काय भेटत आहे अजून?
बँकचे बसायचे
हा वर
अच्छा, बेंच केवढ्याला मिळते?
ते पस्तीसशे सदतीसशे.
पप्पा साडे आता तो मी त्याला मारल्याशिवाय रडतो आणि तो आता मग त्याला ती ती स्कूटी जाणार नाही माई.
हा काय केलं त्यांनी?
नुसतं रडत होतो.
का बरं रडतो रे? हा का बरं रडतो?
रडतो, खोटं बोलतोय.
नाही रडत, खोटं बोलतो का?
हा
बरं जाऊ दे, चला. आपली तुळस आली ती बघ. आपली तुळस कोणती mauli याच्यात?
हे काय मोठी
हा ती
ही हा तुळस किती फुटाची हो?
पप्पा
ती चार फुटाची
चार फूट.
हे सगळं तुला सेम आहे.
सेम आहे ना?
हा
वडा नाही त्या अगोदर खाली.
लय जड आहे हो ते.
हा लय जड आहे.
वरती कशी अशी चढवली का?
मग पाच माणसं आता उचलून घेतो आम्ही.
ए बाबू
तुळस पाहिली ना कशी उतरवली? तर मित्रांनो या पद्धतीने गाडीतून ही तुळस या ठिकाणी उतरवली बघा. फार जड आहे. हा पत्रा होता त्याच्यामुळे ना व्यवस्थितरित्या ही खाली तुळस उतरवता आली, नाहीतर
हा
एवढं पत्र जोड
फार जड आहे, एवढ्या लोकांना उचललीच नसती.
तो तरी करावं लागेल ना तुम्हाला.
इथं तोंड इकडे करू का गंगमोरी?
नाही नाही, हे एक
नाही ना, हे तोंड समोर करा ना इकडं देवाचं.
येतो देवाचं तोंड समोर का?
या साईडला.
पोच दोन हजार रुपयामध्ये.
होच का?
हां, आणि या आहे ना या पंधराशे रुपयामध्ये पोच आहे.
हो
मी काय ते कोण दिसते ते.
खराब होत नाही ना.
झाड नाही तर सडून जाता.
हम्म
ते नाही छोटी.
बरोबर.
हे बघा सगळं पाणी निघालं खालून. आता याच्यामध्ये पा माती टाकायची आणि एक तुळशीचं झाड लावून द्यायचं आपल्याला.
जा झाड लावून द्यायचं तो.
तर मित्रांनो ही तुळस खाली काढताना हे बघा या ठिकाणी तुटली आहे, थोडासा धक्का लागल्यामुळे तुटली आहे. तर आपण त्याच्यासाठी हे बघा हे सिमेंट आणलंय, तर सिमेंटाने आपण हे पॅक करून टाकणार आहे आता हे.
दोन घेत्या.
तुम्ही स्वतः बनवता का?
हा हा.
हे सिमेंटापासून बनवता का या तुळशी?
हम्म. ठेवू का? तुमच्या हाताने ठेवा. नाही, याच्यातच बरी आहे आता.
नाही ठेवा, पण याच्यात लावायची बाई जाळी ठेवायची हो ना.
हम्म.
याच्यावर अर्ध पेर ना झाड वाळू टाकायचे.
त्याच्यात हे वाव किती छान दिस राहिली.
तर मित्रांनो, ही झाली आपली तुळस.
हे तुमचं
आणि त्याचबरोबर यांनी आणली होती एक चूल विकायला, दोन चुली आणले होते विकायला. तर त्यापैकी एक चूल आपण या ठिकाणी विकत घेतली बघा दीडशे रुपयामध्ये.
ए वाव, किती भारी हो, खरंच लय छान आहे.
<laughs> आवडली का तुला?
हा, मस्त आहे. दिवा लावायला पण जागा आहे ना त्याच्यात.
नाही हा? पाणी टाकलं तरी खाली पाणी जायला जागा आहे.
पूजा करून घेते का?
हम्म, आता ती नवीन आली ना आपल्या इथं.
सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणे नमस्तुते.
चलो. वाव.
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.